नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. आनंद आश्रम येथे सध्या आपण आहोत आणि आपण पाहू शकतो धुळे जिल्ह्यातील वंचित बहुजन आघाडी आणि आझाद पक्षाचे विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेमध्ये शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जाहीर पक्ष प्रवेश केलेला आहे. आणि आपण पाहू शकतो धुळे जिल्ह्यातील हे सगळे विविध पक्षातील पदाधिकारी कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि आता त्यांनी शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. आणि या पक्षप्रवेशानंतर धुळे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचं संघटन आणखीन मजबूत होणार आहे. आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात हे पदाधिकारी कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे सगळे पदाधिकारी असतील, सोबतच आझाद पक्षाचे पदाधिकारी असतील, यांनी आता शिवसेनेचा भगवा हाती घेतलेला आहे. शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्यासोबत आपण संवाद साधणार आहोत.
आज धुळे जिल्ह्यातून वंचित बहुजन आघाडी, शिल्लक सेना, समाजवादी पार्टी अशा विविध पक्षातून आपण पाहताय, धुळा हा आदिवासी जिल्हा म्हणून ओळखला जातो. विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे. शिवसेनेमध्ये ते प्रवेश आज त्यांचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या कार्यालयात झालेला आहे. या सर्व मंडळींचं मी या ठिकाणी शिवसेनेतर्फे स्वागत करतो. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचा जो हिंदुत्वाचा विचार आहे तो पुढे नेण्याचं काम ही सर्व मंडळी करणार आहेत. एकनाथ शिंदे साहेब यांनी जो भगवा झेंडा हातात घेतलेला आहे तो पुढे नेण्याचं काम धुळे जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये तो विचार पोहोचवण्याचं काम ही सर्व मंडळी करणार आहेत. या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि शिवसेना पक्षामध्ये त्यांचं स्वागत.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. गुरुवर्य धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचा विजय असो. जननायक एकनाथरावजी शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कुणाची?
शिवसेनेची.
शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर पक्ष प्रवेश केलेला आहे.
या ठिकाणी मी शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख या नात्याने महाराष्ट्राचे जननायक लाडके माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब व युवा नेते खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज धुळ्याहून जवळपास चारशे ते पाचशे विविध पक्षाचे कार्यकर्ते, बहुजन समाज पार्टी, वंचित बहुजन आघाडी, समाजवादी पार्टी, शिवसेना उबाठा गट, काँग्रेस या सर्व पक्षांमधून विविध पदाधिकारी या ठिकाणी जवळजवळ चारशे ते पाचशेच्या संख्येने ठाण्यामध्ये आज धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांच्या या टेंभी नाक्या येथील कार्यालयामध्ये आदरणीय संसदरत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेबांच्या हस्ते या सर्व चारशे पाचशे लोकांचा आज या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश करण्यात आलेला आहे. धुळे जिल्ह्यामध्ये अत्यंत जोमाने आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या, या ठिकाणी शिवसेनेचं काम चाललेलं आहे. आता यापुढे सुद्धा आगामी कालखंडामध्ये विविध पक्षामधील अत्यंत होतकरू असे पदाधिकारी शिवसेना पक्षामध्ये डेरेदाखल होत आहेत. म्हणून आपल्या सर्व या आलेल्या आजच्या या विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचं शिवसेना पक्षामध्ये धुळे जिल्हा प्रमुख या नात्याने मी सुद्धा या ठिकाणी स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण पाहिलं, शेकडो कार्यकर्ते आपल्याला धुळे जिल्ह्यातील पाहायला मिळतात आणि शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या सगळ्यांनी आनंद आश्रम येथे शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वपूर्ण हा पक्षप्रवेश म्हणावा लागेल. ठाणे शहरातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्राच्या राजकारणातील अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. शहरातील व जिल्ह्यातील अशाच घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच Thane Live follow करा. नमस्कार.